नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज परत तुमच्यासोबत एक नवीन पण घरगुती रेसिपी शेअर करणार आहे. आपली सालाची मुगाची डाळ असते, ती सालाची मुगाची डाळ आणि घरगुती भाजणी यांचं आपण थालीपीठ बनवणार आहोत. तर चला मग आज आपण ती थालीपीठाची रेसिपी पाहूया. स्वयंपाकघरात जाऊन पूर्ण साहित्य पाहूया. चला, मी तवा आधीच गॅसवर ठेवलेला आहे आणि इथे हे पॅन घेतला आहे. आता ॲक्च्युली आपण काय करतो आहे, मी ही जी सालाची मुगाची डाळ होती ही भिजवली आणि यातनं पूर्ण पाणी काढून मग ही दळली आहे बिना पाण्याची. आता ही मी घेतली आहे भाजणी. यात आपण कांदा वगैरे काहीही टाकणार नाही आहे, कारण कांदा टाकला की त्याला पाणी सुटतं आणि थालीपीठ कुटकुटीत होत नाही, थालीपीठ थोडंसं ढिलं होतं. दुसऱ्या दिवशी राहिलं तर ते खराब पण होण्याची शक्यता असते. यात टाकण्यासाठी मी घेतले आहे तीळ. तिळासोबतच आता हा बाकीचा जो प्रकार आहे, हिंग आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धणे पावडर, मीठ आणि कोथिंबीर. एवढंच साहित्य आपल्याला हवं आहे जे कायम आपल्या घरात अवेलेबल असतं आणि तेच साहित्य घ्यायचं. पुन्हा करायची वेळ आली तर आपल्याजवळ ते पाहिजे. तर आता आपण सगळ्यात आधी हे हे जे आपण दळून घेतलेलं आहे मुगाचं डाळ ती काढून घेऊया. मी खूप जास्त करणार नाही आहे, दोन तीन थालीपीठं दोन थालीपीठं होतील एवढंच मी मटेरियल घेतलेलं आहे. आता यामध्ये हे मी भाजणीचं पीठ टाकते. भाजणीचं पीठ टाकल्यानंतर थोडंसं मीठ, थालीपीठाच्या हिशोबाने मीठ टाकलं आहे आणि त्यानंतर हळद, हिंग, भाजलेल्या धण्याची भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धणे पावडर, तीळ, थंडी आहे तीळ टाका, लाल तिखट आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता हे आपलं बॅटर तर तयार झालं. थोडंसं पाणी आपल्याला घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला थालीपीठ हे करून घ्यायचं, हात लावायचं, थापायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहोत. हे आपल्याला असंच घट्ट भिजवून घ्यायचं आहे.
प्रमाण हेच ठेवायचं, एक वाटी दाबून दाबून भाजणी घ्यायची आणि एकच वाटी ते आपलं जी मुगाची डाळ आहे सालाची ती. आता हे मी घेतलं आहे, यात ते एवढं भिजल्या जाणार नाही आहे म्हणून मी थोडंसं पाणी घेतलं. मला थोडंसं त्याचा गोळा वळला पाहिजे, बाकी काही नाही. भिजलेली मुगाची डाळ उरली ना आपल्याला दुसऱ्या दिवशी त्याचं काहीही करता येतं, कुठल्या भाजीत घालता येते, त्याची आमटी करता येते. पण याच्यामध्ये जर आपण कांदा घातला तर लक्षात ठेवा की ते थालीपीठ म्हणजे कुटकुटीत नाही, आणि भाजणीचं थालीपीठ कुटकुटीत छान लागतं. गरम गरम जेव्हा तुम्ही करता नुसत्या भाजणीचं थालीपीठ त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये कांदा टाकता, कोथिंबीर टाकता. पण आता आपण यात भिजवलेली डाळ टाकली म्हणजे पाण्याचा अंश आहेच याच्यात, आणि मुगाने कोणतीही गोष्ट छान कुरकुरीत होते, कटकटीत होते, म्हणून आपण ही मुगाची डाळ घेतली. आपण जर चण्याची डाळ घेतली असती ना तर ते नंतर लुळच पडतं. हे जरा लक्षात घ्या. मुगाची डाळ निवडण्याचं आणखीन एक कारण, एक तर ही डाळ सुपाच्य असते. आपण सालाची डाळ घेतोय ना तर त्याच्यामध्ये मटणापेक्षाही जास्त प्रोटीन असतं सालाच्या डाळीमध्ये. आता हा गोळा बघा किती छान झाला आहे. याच्याबरोबर तुम्ही लोणचं देऊ शकता, मुलांना हा डब्यात देऊ शकता, घरात म्हातारी माणसं असतील त्यांच्यासाठी तुम्ही छान हा नाश्ता बनवू शकता. यजमान किंवा तुम्ही कामावर जात आहे, तुमच्या डब्यामध्ये सुद्धा हे थालीपीठ खूप छान तयार होईल. आता मी काय करते, तव्यावर आधीच तेल घालून घेते. मी थंड तव्यावरच थालीपीठ लावत असते आणि नंतर दुसऱ्यांदी पुन्हा जेव्हा थालीपीठ लावायची वेळ येते त्यावेळेस मी तवा थंड पाण्याने धुवून घेत असते किंवा पाणी टाकून तो तवा थंड करून घेत असते. आपल्याला थालीपीठ जाड पातळ जसं लावायचं आहे तसं आपण लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, आपण याच्यात भाजणी टाकली आहे, आपलं थालीपीठ एकदम चोपडं थालीपीठ लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण मुगाची डाळ घातली आहे. मुगाच्या डाळीचं मी तुम्हाला सगळे उपाय सांगितले. तर हे मी तवा इथे खाली काढून घेते, नाहीतर माझा जोर पडणार नाही ते थालीपीठ लावायला.
थालीपीठ थापायलाच जरा वेळ लागतो. भाकरीसारखं हे म्हणजे आता मला माहीत नाही की त्या याच्यावर रुमालावर थालीपीठ थापतात लोक, मला ते काही जमत नाही. आणि ते पीठ त्यांचं इतकं, जसं हे पीठ मी कडक करून घेतलं आहे तेवढं कडक काही पीठ नसतं, थोडंसं लूज असतं. असो, प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते, पण या या प्र प्रकारामुळे हे थालीपीठ अतिशय कुटकुटीत होतं. हे आता थालीपीठ तयार झालं की तुम्हाला दिसेलच. हे एक थालीपीठ मी करून घेते, तुम्हाला दाखवते. थालीपीठ खूप मोठं मी थापणार नाही आहे, छोटं छोटेच थालीपीठं आपण करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ही थालीपीठं दोन खाल्ली कोणी तरी ती करायला पण सोपी होतात पटकन आणि पलटताना याचा तुकडा पडत नाही. बस, म्हणून छोटं थालीपीठ करायचं, म्हणजे पलटताना त्याचा तुकडा पडत नाही. यात बघा सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत. थंडी दोन दिवस झाले पुण्याला खूप थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये तीळ तर खावेच. हे तीळ मी भाजून ठेवते, जेवढे पण आणते धुतलेलेच तीळ आणते. धुतलेले तीळ छान भाजून घ्यायचे आणि मग डब्यात घालून ठेवायचे, त्याला जाळी वगैरे लागत नाही. आपलं हे थालीपीठ थापून तयार झालं आहे. आता हे मधनं पण चांगलं शेकल्या जावं म्हणून याला थोडंसं खड्डा करायचा इथे मध्ये. यात मी तेल घालते. आता थालीपीठ गॅसवर ठेवून आपण त्याला गॅस लावूया खाली. तवा तापेस्तोवर थोडा मोठा गॅस करायचा. एकदा तवा तापला की मग गॅस कमी करायचा. एक थालीपीठ व्हायला साधारणपणे पहिलं थालीपीठ व्हायला दोन ते तीन मिनिट लागतात एक साईड व्हायला. एकदा एक साईड झाली की दुसऱ्या साईडला ते छान होतं. आणि थालीपीठाबरोबर तुम्ही दही खाऊ शकता. म्हातारी माणसं असेल तर त्यांना थोडं घट्ट ताक द्या, त्याच्यात थालीपीठ बुडवून ते खाऊ शकतात, कुचकरून खाऊ शकतात. मुलांना डब्यात द्यायचं असेल तर आवडीचं लिंबाचं गोड लोणचं, टमॅटो सॉस, शेजवान सॉस, काय तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही मुलांना देऊ शकता. आता हे थालीपीठ झालं की मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. तुम्ही आता बघू बघू शकता थालीपीठ अगदी म्हणजे याचा सुगंध यायला लागला. सुगंध आल्यामुळे मी काय केलं, ते थोडंसं मी आता हे पलटवणार आहे. हे मस्त पलटल्या गेलं. थोडंसं आपण आता याला लाल करून घेऊया. खूप लाल तर काही हे होत नाही, कारण भाजणी आहे, एक विशिष्ट प्रकारचा त्याला फक्त कुटकुटीतपणा येतो. पण थालीपीठ बघा आपलं खूप छान झालेलं आहे. आता या बाजूनी झाकण ठेवायची आवश्यकता नाही आहे.
आणि मग हे थालीपीठ झालं की मी काढून घेणार आहे, दुसरं थालीपीठ लावणार आहे. पण ह्या थालीपीठाचं आपण प्लेटिंग करून घेऊ, म्हणजे काय. आणि थोडा मी आता गॅस मोठा करते कारण एका बाजूने आपलं ते छान झालं आहे. किती घट्ट पाहिजे कणिक किंवा गोळा हे बघा, आपल्याला तो थापता आला पाहिजे, बस एवढा तो घट्ट हवा. पाण्याचा अजिबात थेंब या डाळीमध्ये नको दळताना. तुम्हाला थोडं पाणी कब कमी पडलं तर मी एक चमचा तुमच्यासमोर घेतलं होतं हातावर, बरोबर आहे, तेवढंच पाणी तुम्ही वापरा. थालीपीठ राहिलं, शिळं राहिलं एक थालीपीठ तर ते आणखीन टेस्टी लागतं. लक्षात घ्या, ही अतिशय सुपाच्य अशी भाजणी आणि सुपाच्य अशी सालाची मुगाची डाळ आपण खातोय, त्यामुळे आपण जे काही खातोय ते पौष्टिक आहे, ते हेल्दी आहे, ते न्यूट्रिशियस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये, तसं इकडनं पण लाल करून घेते. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हे ग्लुटन फ्री आहे. आज जे आपण खातोय ते ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे ग्लुटन फ्री मुगाच्या सालाच्या डाळीचं भाजणीचं थालीपीठ अशीच आपली आजची रेसिपी होईल. आता हे थालीपीठ झालेलं मी काढते. दुसरं मी तव्यावर आम्ही असं पाणी ओततो, तव्याला थंड करतो, तवा खाली घेतो, गॅस सिम करतो आणि मग हे आम्ही थालीपीठ करून घेतो. किंवा माझ्याकडे थालीपीठ करायची हीच पद्धत आहे. पुष्कळ लोकांची वेगवेगळी असते, कपडा ओला करून त्याच्यावर हे करून. बघा इकडनं पण मी थालीपीठ छान कुटकुटीत करून घेतलेलं आहे. आपल्याला हे जाळायचं नाही आहे, खालच्या बाजूनी थोडंसं लाल करून घेऊया. बघूया लाल झालं का. हे थालीपीठ मी काढून घेतलं आहे. आता मी तुम्हाला गॅस एकदम कमी केला किंवा बंद करते. गॅस बंद केला आहे. तव्यावर पाणी टाकून हे पाणी काढून घ्यायचं, जसं आपण डोशाला वगैरे करतो तसं. हे आता पाणी यात काढून घ्यायचं. तव्यावर थोडंसं तेल घालते. हा जो गोळा आहे या गोळ्याला हातावर पातळ करून घेतलं. आता आपल्याला चटका बसत नाही. तुमचा थालीपीठाचा तवा लहान असेल तर बरं, माझा तवा मोठा आहे त्यामुळे हे सगळं जरा, पण मला या तव्यावर काम करायची सवय. याच तव्यावर धिरडी छान होतात, काही भाजायचं असेल तर ते पण चांगलं भाजल्या जातं. हे थालीपीठ थापायला थोडा वेळ लागेल कारण पहिलं थंड तव्यावर थापलं होतं त्यामुळे ते पटपट थापलं गेलं.
हे थालीपीठ थापून मी लावून देते आणि नंतर आपण आपलं प्लेटिंग करूया. लक्षात घ्या, थालीपीठं मोठी मोठी करायची नाही आहेत, आपल्याला छोटी छोटी थालीपीठं करायची आहेत. आणि हे काही बेसन किंवा गव्हाची की कणिक, ज्वारीचं पीठ, म्हणजे ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री असतं, पण हे टोटल ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे याला चिरा पण जातील आणि याचे तुकडे पण पडतील, म्हणून आपल्याला हे शिळं झाल्यावर हे थालीपीठ आणखीन छान लागतं. <coughs> तवा मोठा आहे त्यामुळे त्यांनी उडी मारली. ठीक आहे, मी आता हे जे थालीपीठ आहे याचं आपण प्लेटिंग करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की थालीपीठ कसं छान कसं दिसतं आणि खायला तर खूप अप्रतिम लागतं. या थालीपीठाबरोबर खाण्यासाठी मी दही केलंय. दह्यामध्ये साखर, मीठ, सुंठ, काळं मीठ, साधं मीठ एवढंच टाकलेलं आहे, बाधू नये म्हणून. आणि तुम्हाला पाहिजे तर थोडीशी कोथिंबीर. मी हे दही आणि थालीपीठ, तुम्हाला हा आजचा मेनू कसा वाटला मला सांगा. म्हणजे आजचा मेनू आहे ग्लुटन फ्री मुगाच्या डाळीचं भाजणीचं, सालाच्या मुगाच्या डाळीचं भाजणीचं थालीपीठ, असा हा आजचा आपला मेनू झालेला आहे. आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळे मी फक्त तुम्हाला दोन छोटी छोटी थालीपीठं करून दाखवली आहे. ही खूप छान होतात. आणि बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, हे लुळं होत नाही, हे छान असं कटकटीत झालेलं आहे आणि लवकर होतं. दोन मिनिटात एक थालीपीठ सुरुवातीचं होतं, हे थालीपीठ आणखी लवकर होईल.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कॉमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांतपणे पाहिली. खूप पौष्टिक, खूप छान, साधी, ग्लुटन फ्री, जिमवाल्यांसाठी, म्हाताऱ्यांसाठी, मुलांसाठी आणि कामकाजी महिला आणि पुरुषांसाठी अशी ही रेसिपी आहे. धन्यवाद.